Audio Jungle. Audio Jungle.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची तारीख पुढे ढकलण्यात आली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. बुद्ध जयंतीच्या दिवशी दिनांक बारा मे दोन हजार पंचवीसला रोजी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी निघणाऱ्या बुद्ध गया ते पटना लाँगमार्च आंदोलनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. बिहार तसेच देश विदेशातील बौद्ध अनुयायी व भिक्खू संघ सहभागी झाले आहेत. सोळा व सतरा एप्रिल असे दोन दिवस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आपल्या सहका यांसोबत बौद्ध गया येथे आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनाला पाठिंबा दर्शवून बौद्धगया ते बिहारची राजधानी पटना मुक्ती लाँगमार्च काढण्यात येणार अशी घोषणा प्राध्यापक कवाडे यांनी या प्रसंगी मार्गदर्शन करताना केली. उपस्थित बौद्ध संघटनांच्या बिहारमधील अनेक नेत्यांनी बुद्ध जयंती हा जागतिक बौद्धांचा पवित्र सण असल्यामुळे लाँगमार्चची तारीख पुढे ढकलावी अशी विनंती केल्यामुळे बुद्ध जयंतीच्या दिवशी निघणाऱ्या मुक्ती लाँगमार्चची तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची तारीख निश्चित करण्याकरिता व लाँगमार्चची रूपरेषा ठरविण्याकरिता लवकरच बिहारमधील बौद्ध प्रतिनिधीची बैठक बिहारची राजधानी पटना येथे आयोजित करण्यात येत आहे आत आहे अशी माहिती प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी दिली. पक्षातर्फे महायुती सरकारला आवाहन केले की एकोणवीसशे एकोणपन्नासचा बीटी ॲक्ट रद्द व्हावा आणि महाबोधी महाविहार भारतीय बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे. या मागणीसाठी देशांतील विशेषतः महाराष्ट्रातील समस्त बौद्ध समाज आंदोलित आहे. त्याची दखल घेऊन राज्याच्या महायुती सरकारने महाविहार मुक्तीसाठी बिहार तसेच केंद्र सरकारला राज्यातील बौद्धांच्या भावना कळवून बौद्धांचा सन्मान करण्याबाबत पुढाकार घ्यावा असे आवाहन करण्यात येते असे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांनी आज नागपूर येथील टिळक पत्रकार भवनात प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. पत्र परिषदेत कैलास बोंबले, अजय चव्हाण, रवी बानमारे, निमराव कळमकर, एस वंजारी, दिलीप पाटील, भीमराव देशपांडे, सुजिता कोटांगळे, सुनीता शेंडे, प्रतिभा मानवटकर, सुधाताई मस्के, संजय खांडेकर, नरेंद्र डोगरे, अरुण वहाणे, सरिता नारनवरे, विजय पाटील, प्रवीण राऊत, प्रभाकर बागडे, तेजस कापसे, दुपारे वासनिक गेडाम, मृणाल गोस्वामी, मुकुंद पाटील उपस्थित होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक.
पाटील, पक्षाचे नेते दिलीप पाटील, रवी बानमारे, भीमराव कळमकर, भीमरावजी देशपांडे, वंजारीजी, आमच्या महिला आघाडीच्या पूर्व विदर्भाचे अध्यक्ष आयुष्यमती सुचिता कोटांगरे, महिला आघाडीच्या नेत्या सुनीता शिंदे, प्रतिभा मानवटकर, आमचे पक्षाचे ग्रामीण भागाचे नेते संजय खांडेकर, मुकुंद पाटील, प्रभाकरजी बागडे, तेजस कापसे, मनोज वाळके, मृणाल गोस्वामी, ही सर्व सुनील शंभरकर अशी सर्व पक्षाचे आमच्या सिद्धार्थ मानवटकर अशी सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. पत्रपरिषदेचा मुख्य उद्देश आहे की मागे नागपूरमध्ये जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये बिहारच्या बुद्धगया या ठिकाणी जे महाबोधी महाविहार आहे ते महाविहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे आणि त्यासाठी बारा मे बुद्ध जयंतीच्या दिवशी बुद्धगयेपासून तो पाटणापर्यंत भीमसैनिकांचा लॉंग मार्च काढण्याचा निर्धार केला होता. मध्यंतरी बुद्धगयेला सुरू असलेल्या आंदोलनामध्ये पंधरा आणि सोळा एप्रिलला मी माझ्या सहकार्याच्या सोबत बुद्धगयेला आंदोलनामध्ये सहभागी झालो. शेकडो भिक्षू देश विदेशातील त्या ठिकाणी आमचे बौद्ध धर्मीय बांधव त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी त्या आंदोलनाला आम्ही स्वतः सहभागी झालो दोन दिवस त्या ठिकाणी. तत्पूर्वी केंद्रीय सामाजिक न्याय राष्ट्रीय नितीश कुमारजींना भेटले, बिहारच्या राज्यपाल महोदयांना भेट घेतली, लोकसभेत राज्यसभेत त्या संदर्भात चर्चा झाली. मी सोळा आणि सतरा एप्रिलला आमच्या सहकार्यासहित त्या आंदोलनात सहभागी झालो आणि उपस्थितांच्या समोर मार्गदर्शन करताना मी बुद्धगयेपासून तो पटण्यापर्यंत, बिहारची राजधानी पटण्यापर्यंत महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च काढण्याची घोषणा केली. मार्गदर्शन करताना सर्वांनी मोठं स्वागत केलं.
पण नंतर मात्र बिहारमधील काही बौद्ध संघटनांचे प्रतिनिधी मला भेटले आणि त्यांनी मला हे सांगितलं की बुद्ध जयंती हा जगातील बौद्धांचा एक पवित्र सण आहे. ठिकठिकाणी बुद्ध जयंतीचे कार्यक्रम होत असतात, तेव्हा आपण कृपा करून बुद्ध जयंतीच्या दिवशी बारा मे रोजी न काढता ही तारीख आपण पुढे वाढवावी. त्यांची ही विनंती आणि सूचना मान्य करून बारा मे बुद्ध जयंतीच्या दिवशी जो महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च निघाला होता त्याची तारीख आम्ही पुढे ढकललेली आहे. ही बैठक तर आमचा प्रयत्न असा आहे की या आंदोलनामध्ये बिहारमध्ये जनता जास्त सहभागी झाली पाहिजे. भगवान महावीर असतील, भगवान बुद्ध असतील, ही बिहारची जगाला मिळालेली मोठी देणगी आहे. तेव्हा बारा बुद्ध जयंतीच्या दिवशी बारा मे दोन हजार पंचवीसला निघाला भीम संघटनांचा महाबोधी महाविहार लॉंग मार्च पुन्हा केव्हा काढायचा, त्याची तयारी कशी करायची, त्याचं ब्लूप्रिंट कसं तयार करायचं, या संदर्भात मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाटणा या ठिकाणी आमची बैठक होणार आहे आणि त्या ठिकाणी महाबोधी बुद्ध महापासून तो पट्ट्यापर्यंत जो लॉंग मार्च निघणार आहे त्याची संपूर्ण रूपरेषा त्या ठिकाणी तयार केली जाईल आणि त्याच्या ठरलेल्या तारखेप्रमाणे ही आंदोलन सुरू होईल. तारीख ठरायची आहे, ही तारीख आम्ही वाढवली, लोकांनी विनंती केली, संघटनांनी विनंती केल्यामुळे. तर प्रश्न असा निर्माण होतो की एकोणीसशे एकोणपन्नास हा जो महाबोधी या एकोणीसशे पन्नासला आमच्या देशात राज्यघटना लागू झाली, तर करण्यात आले. हा जे कायदा बी टी आहे, बुद्ध टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोण, हा होता जशास तसा ठेवलेला आहे. आमची मागणी अशी आहे की भारतीय संविधानाप्रमाणे हा कायदा देखील रद्द व्हावा आणि त्या ठिकाणी बुद्धगयेतील महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन नियंत्रण स्वामित्व हे भारतीय बौद्धांना मिळावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे. ही आणि सर्वात महत्वाचं असं आहे की त्या ठिकाणी पंधरा सोळा तारखेला होतो एप्रिलला, तेव्हा देश विदेशातील हजारो बौद्ध जनता त्या ठिकाणी येतो, बौद्धांच्या इतरही समाजाचे लोक त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात. प्रश्न असा निर्माण होतो, साधी तर्कशुद्ध ज्याला आपण म्हणतोय ही बातमी अशी आहे की आपल्या देशामध्ये प्रत्येक धर्मीयांचं श्रद्धास्थान त्यांच्या ताब्यात आहे, तिथे कोणाचा हस्तक्षेप नाही. म्हणजे मंदिर असतील तर आमच्या हिंदू बांधवांच्या ताब्यात ताब्यामध्ये आहे, जैन असतील तर जैन जैन मंदिर जैनाच्या ताब्यात आहे, आपले ख्रिश्चन बांधवाच्या चर्चेस आहेत, त्यांचे स्वामित्व ख्रिश्चन समाजाकडे आहे. एक मात्र जगातील बौद्धांचं तीर्थक्षेत्र असलेल्या बुद्धगयेचा महाबोधी विहार मात्र बौद्धांच्या ताब्यात नाही. ही मोठी विसंगती आहे. आणि म्हणून संविधानाच्या कलम तेरा प्रमाणे जे संविधानाशी सुसंगत नसलेले कायदे रद्द करण्यात आले, हा कायदा रद्द करावा आणि नवीन कायदा करून महाबोधी महाविहाराचं स्वामित्व, प्रबंधन, व्यवस्थापन भारतीय बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी आमच्या पक्षाची मागणी. त्या बावीस एप्रिलला जो अमानुष निघृण अशा प्रकारचा हल्ला करण्यात आला पहलगाममध्ये, त्यात आमचे सत्तावीस अठ्ठावीस लोक निरपराध लोक, सव्वीस लोक मारले गेले. त्यांना पक्षाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाच्या वतीनं या अमानुष हल्ल्याचा निषेध करण्यात आला. ठिकठिकाणी कॅन्डल मार्च करून शहीद झालेल्या जे निरपराध लोक होते त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आमची सरकारकडे मागणी अशी आहे की या हल्लेखोर आतंकवाद्याचा शोध घेऊन त्यांच्यावर त्यांच्यावर कठोरातली कठोर अशा प्रकारची कारवाई, अशी कारवाई करावी की जेणेकरून पुन्हा आतंकवादी आमच्या देशामध्ये शिरता कामा नये आणि निरपराध लोकांना आपले प्राण गमावता येऊ नये, अशा प्रकारची व्यवस्था मोदीच्या सरकारने करावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे. प्रश्न असा निर्माण होतो की तिथे पहलगाममध्ये दोन हजारापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी पर्यटक त्या ठिकाणी होते, पण तिथे कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नव्हती. हे मोठं आश्चर्यकारक होतं. याचा देखील तपास आमची मागणी अशी आहे, त्या संपूर्ण घटनेचा सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशाही प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे. जे निरपराध लोक मारले गेले त्यांना पीपल्स रिपब्लिकन पक्षाची संपूर्ण देशातील आमच्या भीमसैनिकांची भावपूर्ण श्रद्धांजली आहे आणि लवकरात लवकर या हल्लेखोरांचा शोध घेऊन त्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशा प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे. धन्यवाद. संपूर्ण रूपरेषा त्या ठिकाणी निश्चित केली जाईल. आम्ही महाराष्ट्र सरकारने एक विनंती केली, उद्या परत मुंबईला जातोच आहे, मुख्यमंत्र्यांना सरकारला भेटू आम्ही. एकोणीसशे एकोणपन्नास हा बी टी ऍक्ट जो आहे हा रद्द व्हावा आणि भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार यावं, ही मागणी देशात आणि विदेशामध्ये मोठ्या प्रमाणात सगळीकडे आंदोलन सुरू आहे, आपल्याला माहित असेल, आपल्या व्हॉट्सअप वगैरे येतात. तेव्हा विशेषतः महाराष्ट्रातील बौद्धांची की सर्व महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये या संदर्भात आंदोलन झालेले आहे. महाराष्ट्रातील बौद्धांच्या या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जे आंदोलन महाराष्ट्रात सुरू आहे त्याची महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी आणि महाराष्ट्रामध्ये बिहारच्या मुख्यमंत्र्यांना आणि केंद्र सरकारला आपण त्या संदर्भामध्ये आमच्या भावना कळवाव्या आणि महाबोधी महाविहाराचा या आंदोलनाला आपण समर्थन द्यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. कारण महाराष्ट्रामध्ये दिल्लीमध्ये एन डी एचं सरकार आहे, बिहारमध्ये नितीशजीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. तेव्हा महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता बौद्ध समाजाच्या भावनांचा सन्मान करून महाराष्ट्राच्या युती सरकारने ही दिल्लीच्या केंद्र सरकारला आणि बिहारच्या नितीशजी सरकारला अशा प्रकारची गळ त्यांनी घालावी, आमच्या भावना त्यांना कळवाव्या अशा प्रकारची आमची भूमिका आहे.